आमच्या वाडीत फक्त पाणी ना बाई.
ही आपली मालवणची सुंदरता. समुद्राच्या किनारी फुलचील मारत माकड बसलाय. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. तर आजचा आपला मालवणमधला दुसरा दिवस आहे आणि सकाळी मस्तपैकी उठून आनंद घेऊन आला विहिरीवरती पाणी भरायला. आणि हे विहिरीतलं पाणी जे आम्ही पितो एकदम स्वच्छ आणि क्लीन, पाण्याची चव पण खूप छान आहे. याच्यामध्ये बघितलं तर बारीक बारीक मासे सुद्धा आहेत. आणि सकाळचा मस्तपैकी व्ह्यू झालाय, खूप भारी वाटतं एकदम. आता इकडून आम्ही पाणी घेऊन जाऊ घरी, फ्रेश वगैरे होऊ आणि मग नाश्ता करू, कारण की थोडाच वेळात आंघोळ वगैरे करून आपल्याला आंगणेवाडीला पण निघायचं आहे. तर व्ह्यूची मजा घेत घेत ब्लॉग पण शूट करू.
हा देवाचा झरा.
मिनरल वॉटर गावातलं.
न सुकणारा बारा
हा बघा,
आमच्या वाडीत फक्त पाणी ना बाई.
हा या.
बारा बाकी सगळं ते हे होतात.
सो फॅमिली, आज नाश्त्याला आहे कांदे पोहे आणि मस्त आम्ही रेडी वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली, विहिरीतलं पाणी आणलं आणि आता नाश्ता करून थोडे भटजी न पूजा वगैरे करतील आणि मग आम्ही निघू बाहेर. सो गाईज, आपण झालेलो आहे रेडी, मस्तपैकी टाकाटाक बनून आपण निघणार आहे आंगणेवाडीला आणि कुणकेश्वरला. आणि आयाभुसा काढले त्याची, अक्षय पण आहे सोबत. तो आम्ही तिघंही जाणार आहोत मालवण फिरायला आज. तो मस्तपैकी देवदर्शन करू आणि आजचा व्लॉग तुम्ही नक्की बघा, तुम्हाला फुल मजा येणार आहे, फुल धमाल मस्ती पण करणार आहोत. तर चलो तो चलते.
तर आपण मंदिरात पोहोचलेलो आहे आणि आपण मोठी घेतली आणि अकरा वर्षानंतर आज आलो आणि पूर्ण चेंजेस आहे तिकडे. खूप बरं वाटलं, कारण की आम्ही जेव्हा आलो तेव्हा रस्ते पूर्ण बोलत ना की गाडी घेऊन जायला पण असं हे नव्हते, पूर्ण डोंगरातले रस्ते होते आणि आता रस्ते एवढे वगैरे चेंज झालेत. सो खूप बरं वाटलं, खूप टायमाने आलो. आतमध्ये जाऊ, देवीचं दर्शन घेऊ आणि बस कंटिन्यू करू.
टी शर्ट टाकले कापडाच्या पिशव्या नाही.
तर अशा प्रकारे आतमधलं दर्शन खूप व्यवस्थित झालं आणि हे मंदिरातले पुजारी होते, यांनी आशीर्वाद वगैरे पण चांगला दिला. खूप बरं वाटलं. एक मालवणी भाषेमध्ये ते आपल्याशी बोलले वगैरे, त्यांनी नाव वगैरे घेतलं. तर दर्शन पण व्यवस्थित झालं. इथून पुढे जाऊ आपण आणि मग इकडनं आपण कुणकेश्वरला निघणार आहेत. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करत राहा. मालवणच्या आतल्या साईडचे रस्ते. बीच आहे भावांनो, समोर बीच आहे. कोणता बीच आहे? काय क्लासी व्ह्यू आहे यार. सिंधुदुर्ग किल्ला आलो ना? हा, तो सिंधुदुर्ग किल्ला.
शॉर्टकोट.
हा, आलो आलो मी भावना. आता आपण सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आलोय आणि मागचा व्ह्यू एकदम खतरनाक, एकदम खतरनाक. जुहू चौपाटी पण फेल आहे. कोकणात आल्यावर जुहू पण फेल आहे. तो आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला. कुठे तो? तिकडे. ओके, इकडनं कदाचित जास्त तिथं जाणार नाही, बट तिकडे राजकोट आहे आणि हो तिकडे सिंधुदुर्ग हॉटेल म्हणून एक आहे, तिकडे जेवायला बसलेलो आम्ही.
मच्छी मार्केट बाजार असतो. हम्म.
हा, तिकडे पुढे आम्ही आलो, जेवायला बसलेलो. तो एक नंबर व्ह्यू. पुढे जाऊन मजा घेऊया आणि थोडे घरी पण व्हिडिओ कॉल करतो. बाकी कंटिन्यू करेलच थोडी, मला पण मजा घेऊया व्ह्यूची. चला तर पुढे साईडचा व्ह्यूचा मजा घेऊया आपण. तिकडे वाटतं मासे मारायला चाललेत हे घेऊन.
घेतला घेतला ह्यो. हे चालत मासेमारीला. आणि ही आपली मालवणची सुंदरता आणि आपला समुद्र, खरंच एकदम पीस वाटते. आणि हे लोक इकडे काय रे जाळ घ्यायचा विचार चालू आहे. <laughs> आता आपण मस्त इकडे फोटो बिटो घेऊया थोडे आणि बीचची मजा घेऊया. कुत्रा फुल आहे, कुत्रा बघ तो फुल पाण्याची मजा घेतोय. पब्लिक तिकडे फुल पॅरारायडिंग करते. बीचचा पूर्ण पुरेपूर वापर. यार सिरियसली यार, म्हणजे बरं वाटलं एकदम. जर कोणाला बोलत ना एकदम मुंबईमध्ये आपलं जर चिडचिडीचं वातावरण झालं ना, नक्कीच या कोकणात. कोकण आपलंच असं. तर आता आम्ही इथे निघतोय कारण की आम्हाला पुढे कुणकेश्वरला पण जायचं आहे. आणि आता आम्ही नाश्ता करू इथे पुढे आणि मग इकडून पुढे निघू. यो भाऊ, चला आता नाश्ता आलेला आहे. पटापट हा पटापट पेट पूजा करू आणि आपापल्या कामाला लागू. हो भावांनो, जस्ट आपण कुणकेश्वरला पोहोचलोय आणि समोर ते मंदिर, मोठा समुद्र असा पूर्ण क्लासी व्ह्यू यार. भावांनो, आपण पोहोचलोय कुणकेश्वर मंदिराच्या इथे आणि आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. व्हिडिओ शूट वगैरे आलो आहे की माहीत नाही, बट बघूया. सो आज जाऊ, चला तर आज जाऊन देवाचं दर्शन घेऊ आणि पुढे अजून ब्लॉग कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. हे कुणकेश्वर मंदिरातलं आतले कसं दृश्य.
सो भावांनो, मागे हे कुणकेश्वर देवाचं मंदिर आणि समोर असं अफाट समुद्र आणि व्ह्यू बोलत ना, एकदम निसर्गाने दिलेली देण आहे. सो एकदम पीसफुली वातावरण आहे. या साईडला मंदिर आहे. आतमध्ये शूट करायला जमलं नाही because video video काढायला अलाउड नव्हतं. तर आजचं अर्ध मालवण तर आपलं फिरून झालेलं आहे. तर बघू अजून पुढचा प्लॅन काय. अदरवाईज मग आम्ही रिटर्न जाऊ घरी, म्हणजे आपल्या गावी, आणि मग तिथून मग उद्यावरती प्लॅन पोस्टपोन करू. हो, या साईडला असं गणपती मंदिर आहे. मी आलो त्या स्पॉटला कुणकेश्वरच्या, जिकडून most of videos, most of reels आपल्याला बघायला भेटतात यूट्यूब्सवर, इंस्टाग्राम वगैरेवरती. तर हा आहे कुणकेश्वरचा वरचा सीन, जिकडनं व्ह्यू दिसतो एकदम क्लासीवाला, एकदम बोलत ना. आणि संध्याकाळचं आता ऊन असल्यामुळे एवढं काय नीट दिसत नसेल, पण संध्याकाळचा एकदम भारी व्ह्यू येतो. सो आणि तिकडे समोर तिकडे समोर आपले माकड दादा बसलेत, दिसले एकदम चिल मारत, फुल समुद्राच्या किनारी फुल चिल मारत माकड बसलाय. सो आता आपण इकडनं निघणार आहोत. आज खूप ठिकाणी फिरलोय, शूट केली, मजा आली. आणि कालचा ब्लॉग तर मी अपलोड केलेलाच आहे. अजून पुढे पण आम्ही चाललो आहे, तर पुढे जाऊन बघू अजून कोणत्या स्पॉटला होतो आम्ही. आणि ऊन पण खूप आहे, तर आता थोडा वेळ आम्ही खाली उतरू, जरा जेवणाचं स्पॉट वगैरे बघू कुठे चांगला आहे, आणि ब्लॉग कंटिन्यू करूच. हे आपले बंधू थांबले तिकडे आपली वाट बघत, ब्लॉग शूट करत होतो म्हणून. <laughs> चला तर आपण इकडून निघूया. मी चाललो चालत, कारण की पुढे टोल नाका आहे आणि आम्ही सकाळपासून ट्रिपशी फिरतोय, सो रिक्स नको म्हणून मी इकडे उतरलोय आणि ते लोक पुढे गेलेत. हां, पण जरा बरं वाटलं चालायला. गाडीवर ट्रिपशी बसून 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 पूर्ण वाट लागली.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
थोडं चालू आणि मग पुढे एका हॉटेलवरती जेवायला.
नंबर व्ह्यू आहे. ही नदी इकडची सुकली आहे. चला आले आम्हाला घ्यायला. चला चला तर आम्ही आलो फिरून मस्तपैकी. गाडी चालून चालून अक्षय पण थकला. आता आम्ही चाललोय रूमवरती आपल्या तिकडं. या भेट संध्याकाळी. चल हो या थोड्या वेळात.
सहा वाजता येतो.
तर खूप फिरलो, खूप मजा केली, पूर एकदम मस्त वाटला. आता जाऊ फ्रेश वगैरे होऊ आणि देवीची ओटी भरली, त्याचा नारळ भेटलाय, तर घरी ठेवू, फ्रेश होऊ थोडा आणि आराम करूया जरा. सो गाईज आता चाललो आतमध्ये, फ्रेश होईल आता. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करेल, कारण की आजचा व्लॉग ट्रॅव्हल व्लॉग होता आणि ट्रॅव्हल टूर व्लॉग होता. सो आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आपल्या कोकणातली सुंदरता कशी वाटली. बाय.